मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जेव्हाही समोरचे व्यक्ती आपली स्तुती करतात तेव्हा आपल्यात खूप आनंद निर्माण होतो, आपल्याला खूप चांगले वाटते आणि परत परत अशी स्तुती समोरच्या व्यक्तीने करावी अशी अपेक्षा आपण करत असतो, कारण या स्तुतीमुळे आपल्याला खूप चांगले वाटत असते, आपल्यात चांगला प्रवाह निर्माण होत असतो. म्हणून या स्तुतीची अपेक्षा आपण निश्चितपणे समोरच्या व्यक्तीकडून करत असतो. त्याच पद्धतीने जेव्हाही एखादी व्यक्ती हा आपल्यावरती टीका करत असतो, मात्र जेव्हा आपल्याला टीका आपल्याच बाबतीत ऐकू येते तर नक्कीच आपल्यात राग निर्माण होतो, आपल्यात द्वेष निर्माण होतो, आपल्या स्वला ठेच पोहोचते आणि इतरांबाबत आपल्यात कटू भावना निर्माण होते, आपल्यात वाईट भावना निर्माण होते. मित्रांनो, शब्दच आहे, एक शब्द स्तुतीचा आहे आणि दुसरा शब्द हा टीकेचा आहे, पण दोन्हीमुळे वेगळे तरंग निर्माण झाले, एकीकडे आनंदाचे आणि दुसरीकडे दुःखाचे होय. मित्रांनो, स्तुती असो की टीका असो, या दोन्हीचा स्वीकार आपण बरोबरीनेच करायला पाहिजे, कारण एक गुलाबाचं फूल उगवण्यासाठी ज्या पद्धतीने सूर्याची आवश्यकता असते त्याच पद्धतीने पावसाची सुद्धा आवश्यकता असते. म्हणून आपल्याला स्तुतीही आवश्यक आहे आणि त्याच पद्धतीने टीकासुद्धा आपल्याला आवश्यक आहे. आपल्या जीवनामध्ये या दोन्हीची गरज आहे. एकीकडे स्तुतीसुद्धा पाहिजे, ज्यामुळे आपल्याला प्रोत्साहन मिळत असते, आणि दुसरीकडे टीका होणंसुद्धा आवश्यक आहे, ज्यामुळे आपल्यातील कमीपणा आपल्याला माहिती होतो आणि तो कमीपणा दूर करण्यासाठी आपण प्रयत्न करतो. या दोन्हीचा स्वीकार आपण तेवढ्याच योग्यतेने करणं खूप आवश्यक आहे. मित्रांनो, यातूनच आपले उत्तम जीवन घडते. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.